मॅडम थोडस.
माईक आणावं लागेल.
नाही नाही, माझा आवाज देऊ का तुम्हाला?
हे बघा, आता आपले लेकरं आहे आणि सगळे चॉकलेट खाता का?
हा. हो.
मुलं चॉकलेट खाता ना तुम्ही?
हो.
कोणते कोणते चॉकलेट खाता सांगा बरं.
चॉकलेटचे नाव.
हा? हा. हा. बस, तर याच्यामध्ये एखादं किंवा कडक चॉकलेट असतं, निब्बर असतं ना, दगडासारखं.
मिथलेश. हो हो.
लेकरं आपल्या वेळेस काय होतं, ए- म- लहान मुलांनी समजा चॉकलेट घेतलं, मी उदाहरण चॉकलेटचं देते हा, पण आपण समजा कोणी घरी नसलो आणि एखाद्या मुलाने चिल्लर पैसे सापडले, एक रुपया काही पण ठोका जो सापडला लेकराला, तर समजत नाही, तो त्याच्या तोंडात चालला जातो ना.
हा. गिळून घेतो.
मग तो आपल्याला समजा घरी कोणीच नसलं, आपणच आहे एकटी आणि आपलं बाळच आहे सोबत, आणि इमर्जन्सी मध्ये आपल्याला समजलंच नाही काढायचं कसं, तर त्याचं कसं करायचंय तो व्हिडिओ आता आपण एक जण कोणाला तरी घ्या, याला घेतो, ये इकडे समोर ये.
हा, घ्या.
ये ना.
चॉकलेट फसले बरं का तुझ्या नरड्यात.
घशामध्ये काय अटकलेलं आहे आता?
चॉकलेट.
चॉकलेट अटकलेलं आहे बरं. आणि खोकला रे.
म्हणजे जेव्हा त्याचा समजा श्वास थोडासा खालीवर होतो ना, मग तेव्हा आपण काय क्रिया करायची ते सांगू आपण.
तर आपल्याला काढायचं कसा? हा, तर मग श्वास घे खालीवर.
असं खोकल्यासारखं करा, असं करा, दम याच्यात कर ना.
आता समजा अटकला याच्या याच्यामध्ये, तर आपल्याला तो काढायचा कसा आहे, याला पहिले खाली वाकवायचं, हा खाली वाकवायचं, असं असं
मागून घ्या ना ताई.
असंच करायचं.
करायचं. आणि जर असं नाहीच निघाला आपल्याकडून तर इथं पकडायचं आणि पूर्ण असं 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 करायचं. निघाला का?
हो, निघाला.
दिसला का? बोलला बोला.
हो, निघाला निघाला.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
हो.
तर ही कृती आपल्याला सगळ्यांना इमर्जन्सी मध्ये करायची, दवाखान्यात जाण्या दवाखान्यात जाईपर्यंत.
घरी करायची. म्हणजे
रिअल मध्ये नका करू.
नाही ना हो, मी दोनदा केलेली आरोला.
केले का? यांचा अनुभव आहे.
त्याचे चॉकलेट फसलेलं होतं दोनदा, ते दोनदा केलेली आरोला.
कर स्टॉप आता. स्टॉप.
मुलांनी ना चॉकलेट खाता खाता त्याचा असं अं, समजा आपला अन्ननलिकेत न जाता श्वासनलिकेत जातो ना, कसं अटकतं तसं झालतं. तर मग त्याला श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला. तर मग आम्ही त्याचं थोडंसं हे केलं, मागून मारले त्याला, असं धपाटा मारले, तेव्हा ते थोडंसं रिलॅक्स झाला, पण तरी पण निघाना. नंतर थोडंसं बोट हेर घातलं, पण तरी पण निघाना. मग मागून असं खाली वाकवलं आणि अशी बुक्की हाणले, तेव्हा ते निघालं. तेव्हा त्याचे ते डोळे वगैरे खूप हे झालते, म्हणजे लगेच डोळ्यातून पाणी ते यायला लागलं, त्याचा इतका त्रास झाला. म्हणजे आप- अटकलं तर एखाद्या श्वास घ्यायला भरपूर त्रास होतो, त्याच्यामुळे वेळेत ते बघितलेलं बरं असतं. त्यामुळे आपण एखाद्या समजा जीव पण वाचवू शकतो आणि दवाखान्यापर्यंत जावं तर आपण प्र- प्रयत्न करू शकतो असं.
जाईपर्यंत चला काय.